बीड जिल्ह्यात नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत खासदार बजरंग बाप्पा सोनवणे यांना विजय विजयी करण्यासाठी अहोरात्र परिश्रम करून विजयाचा गुलाल उधळणारे रमेश तात्या गालफाडे यांनी आपल्या हजारो समर्थकांच्या मागणीनुसार केज विधानसभा मतदारसंघात निवडणूक लढवण्याची राजकीय इच्छाशक्ती जाहीर करताच रमेश तात्या गालफाडे यांचे केज व अंबाजोगाई मतदारसंघात जोरदार स्वागत केले जात आहे. सध्या गणेश उत्सव निमित्त रमेश तात्या गालफाडे यांनी केज आणि अंबाजोगाई शहर व तालुक्यातील आत्तापर्यंत दोनशे पन्नासपेक्षा जास्त गणेश मंडळाला भेटी दिल्या असून गणेश मंडळानेही रमेश तात्या गालफाडे यांच्या हस्ते महाआरती केली जात आहे. फटाक्याची आतिषबाजी करत केज विधानसभा मतदारसंघाचे भावी आमदार रमेश तात्या गालफाडे यांचे स्वागत केले जात आहे. यावेळी केज शहराबरोबरच अंबाजोगाई शहरातही असंख्य छोट्या मोठ्या गणेश मंडळाने रमेश तात्या गालफाडे यांच्या हस्ते महाआरती करून त्यांना भावी आमदारकीच्या शुभेच्छा दिल्या जात आहेत. Ambajogai Darshan बातम्यासाठी सतीश मोरे, अंबाजोगाई.
हा, चला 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 चला.